सामान्य असूनही लोकोपयोगी वैविध्यपूर्ण आयुष्याची शांतपणे वाटचाल करणारे संयमी नाना Shahir Phate, Kurdukar, Appa, doctor C K Patil, doctor Joshi अशा थोर विचारवंत आणि समाजसुधारकांचा वारसा असलेल्या मोहोळमध्ये नंदकुमार फाटे अर्थात नानांचा एकोणीसशे एकसष्ट साली जन्म झाला.
नानांचे वडील भाई विश्वासराव फाटे हे मोठे दिग्गज कलावंत आणि शाहीर होते. त्या काळी कलावंतांना पुरेसे मानधन मिळत नसे, म्हणून घरात कायमच हलाखीची परिस्थिती होती. नाना तसे शिक्षणात फारसे रमले नाहीत. उलट दहावीमध्ये त्यांना तीन वेळा परीक्षा द्यावी लागली, पण त्यांनी न खचता बी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं.
थोरले बंधू भाई विलास फाटे यांच्या प्रयत्नानं परिवाराची आर्थिक घडी बसत होती की इतक्यात विलास अण्णांचं अपघाती निधन झालं. अशा परिस्थितीत नानांवर बऱ्याच अंशी व्यावसायिक आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या आल्या.
नानांच्या पारदर्शक आणि तत्ववादी व्यावसायिक आणि सामाजिक जीवनाची सुरुवात झाली ती विसावा पान दुकान, स्वागत भोजनालय, हॉटेल लोकसेवापासून. नंतर कोका कोला आणि थम्सअप कंपनीचे तीन जिल्ह्यांचे ते वितरक झाले.
सुपर स्टॉकिस्ट आणि कोकण मराठवाड्यापर्यंत वाहतूक व्यवस्था सुरू करणं, फाटे ट्रान्सपोर्ट व्यवसाय, लिज्जत पापडाची एजन्सी, रिलायन्स गॅसची एजन्सी, महाराष्ट्र टाइम्स या दैनिक न्यूजपेपरची एजन्सी, साप्ताहिक मोहोळ नगरीची त्यांनी सुरुवात केली. याशिवाय टी व्ही एस, होंडा या कंपनीचं शोरूम सुरू केलं. निवासी तालीम आणि जिम तसंच स्विमिंग पूल, त्याचप्रमाणे प्लॉटिंग असे अनेक व्यवसाय नानांनी काळानुरूप उभे केले.
नानांनी वयाच्या छत्तीसाव्या वर्षी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मोहोळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना केली. या बँकेची यशस्वी वाटचाल आजपर्यंत सुरू आहे.
अकरावीला असताना सी आरच्या निवडणुकीमध्ये फक्त एका मतानं पराभूत झालेले नाना हे अशानं थांबणार तर नव्हतेच. नानांचा पुढचा राजकीय प्रवास शेतकरी कामगार पक्षातून झाला. नंतर त्यांनी आय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युवक तालुका अध्यक्षपदाची विक्रमी शाखा उद्घाटन करून आदर्श कामगिरी करून दाखवली.
नाना मोहोळ ग्रामपंचायतीचे सरपंच असताना गोरगरिबांची कामं करणं आणि तरुणांच्या उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी गाळे बांधणं आणि यामधून ग्रामपंचायतीचे नियमित उत्पन्नही नानांनी वाढवलं.
राजकारणासोबतच समाजकारणामध्ये देखील नानांनी मोलाचं काम केलेलं आहे. अण्णा हजारेंसोबत भ्रष्टाचार विरोधी चळवळीमध्ये सहभाग घेणं, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नाना खंदे समर्थक होते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर श्रीराम लागू या दिग्गजांबरोबर विचारमंथन आणि व्याख्यान अशा कार्यक्रमांचं नानांनी आयोजन केलं. मराठा सेवा संघाचे राज्यव्यापी केडर कॅम्प आणि अनेक व्याख्यानं त्यांनी आयोजित केली. लायन्स क्लबमध्ये अनेक सामाजिक उपक्रम सुरू केले. ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करणं किंवा अशा अनेक सामाजिक कार्यांमध्ये नाना नेहमीच अग्रेसर राहिले आहेत.
नानांनी थोरल्या बंधूंच्या स्मरणार्थ भाई विलास फाटे मित्रमंडळाची स्थापना केली आणि सतत पंधरा वर्ष रक्तदान शिबिर, राज्यभर प्रसिद्ध झालेली सायकल स्पर्धा, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन, कबड्डी, लोंढपाट, खो खो, व्हॉलीबॉल, धावण्याच्या स्पर्धा, वृक्षारोपण, ग्रामीण नाट्य स्पर्धा, शिवजयंतीची पारंपरिक वाद्य आणि लेझिमची दिमाखदार मिरवणूक अशा अनेक उपक्रमांमुळं या मंडळाला महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार आणि भारत सरकारचा देशपातळीवरचा नेहरू युवा पुरस्कार तत्कालीन उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्या हस्ते देण्यात आला. ही गौरवाची गोष्ट आहे.
सर्व राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये नानांना खंबीर साथ मिळाली ती त्यांच्या जीवनसाथी, त्यांची पत्नी संगीता नानींची. नानींचं विवाहपूर्व सातवी शिक्षण आणि विवाहानंतर इंग्लिश स्पेशल विषय घेऊन बी ए पदवी प्राप्त करणं, तसंच मुलांच्या शिक्षणासाठी वाहून घेणं, चार चाकी गाडी ड्रायव्हिंग कला अवगत करणं, अशा प्रकारचा एका वस्तीवर शेतात राहणारी साधी मुलगी ते आज सहकारी संस्थेच्या चेअरपर्सन पर्यंतचा प्रवास कौतुकास्पद आहे. संचालक आणि सामाजिक सलोखा जपणारी व्यक्ती असा काहीसा प्रेरणादायी प्रवास आपल्या नानींचा आहे. स्विमिंग, कराटे, शिवणकाम, रुचकर स्वयंपाक, मनमोकळ्या गप्पा, अचूक निरीक्षण अशा विविध कलागुणांनी नानींचं व्यक्तिमत्व निखरून आलेलं दिसतं.
भाई विश्वासराव फाटे यांनी स्थापन केलेली सावित्रीबाई फुले महिला पतसंस्था अडचणीच्या काळात नानींनी मोठ्या कौशल्यानं पतसंस्थेला उभारी दिली. या संस्थेच्या मार्फत अनेक गरजू होतकरू महिलांना व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य केलं. महिला दक्षता समितीमध्ये उत्तम कामगिरी केल्यानं नानींचा पोलीस अधिकारी श्री विश्वासराव नांगरे पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे.
नानींनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक म्हणून दहा वर्ष काम पाहिलं. मोहोळ लोकन्यायालयामध्ये अनेक वर्ष समेटकर्ती म्हणून प्रभावी काम केलं. मोहोळ तालुका बालवाडी निवड समितीच्या अध्यक्षा म्हणूनही काम पाहिलं. विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून देखील काम केलं.
सोलापूर जिल्हा बँक असोसिएशनमध्ये पंधरा वर्षे संचालक, उपाध्यक्ष आणि अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. लिटल बर्ड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संचालिका आणि सोलापूरच्या जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष अशा विविध पदावर आज नानींनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. आणि नानींच्या याच चौफेर कार्याची दखल घेत त्यांना जिल्हा नेहरू युवा पुरस्कार, जिल्हा परिषदेचा सावित्रीबाई आदर्श महिला पुरस्कार, मनोरमा बँकेचा आदर्श माता पुरस्कार, बिझनेस एक्सप्रेसचा महिला उद्योजक पुरस्कार, ब्रह्मदेव दादा माने संस्थेतर्फे कर्तृत्ववान महिला पुरस्कारानं वेळोवेळी गौरवण्यात आलं आहे.
या सर्व घडामोडी घडत असताना नाना नानींनी त्यांचं वैवाहिक सहजीवन देखील तेवढंच समृद्ध केलंय. दोघांनी मिळून अनेक देश विदेश पर्यटन टूरचा आनंद घेतलेला आहे. तीन वेळा परदेश दौरा करून वीस देशांना दोघांनी एकत्रित भेट दिलेली आहे. तसंच भारतातही गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, कुलू मनाली, दक्षिण भारत, सिक्कीम, दार्जिलिंग, राजस्थान, मेवाड, दिल्ली, आग्रा अशा अनेक ठिकाणचा दोघांनी सहलीचा आनंद घेतलेला आहे.
जीवनात प्रथम आरोग्य जपलं तर विश्व आपल्या दारी आहे.
या संदेशाप्रमाणे नाना नानींनी बाबा रामदेव यांचं हरिद्वारला जाऊन योग शिक्षक प्रशिक्षण घेतलं. तसंच नाशिक योग विद्यापीठाची योग परिचय परीक्षा उत्तीर्ण झाले आणि मोहोळ परिसरात अनेक दिवस नानींनी स्वतः योग शिबिरामध्ये मोफत योग प्रशिक्षण दिलं. तसंच ऋषी प्रभाकर यांचे सिद्ध समाधी योग म्हणजेच एस एस वाय या संस्थेचे अनेक शिबिरं मोहोळमध्ये आयोजित केले आणि दोघं आजही दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारचा व्यायाम, योगासन, ध्यान, प्राणायाम करत असतात.
पर्यटन आणि मनोरंजन फक्त स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता नानींनी सातत्यपूर्ण तीस वर्ष महिलांसाठी कोजागिरीला सांस्कृतिक कार्यक्रम, युवती समस्या व्याख्यान, संक्रांतीचा हळदी कुंकू समारंभ, विशेष म्हणजे संपूर्ण महिलांची सतरा दिवसांची दक्षिण भारत सहल अशा अनेक छोट्या मोठ्या सहली नानींनी यशस्वीरित्या आयोजित केल्या. आणि म्हणूनच नानींचे असंख्य महिलांसोबत अगदी घट्ट, निखळ आणि विश्वासाचे नातेसंबंध निर्माण झाले आहेत.
आज मितीला नाना नानी यांचे तिन्ही मुलं सुना उच्च शिक्षित असून सर्वांना स्वतंत्र व्यवसाय असून सर्व व्यवसाय उत्तमरित्या चिकाटीने नवनवीन पद्धती अवलंबून आधुनिकतेची कास धरून सर्व स्तरातील लोकांना सोबत घेऊन समाधानीरित्या चालवित आहेत.
वैयक्तिक शिस्तीसोबतच व्यावसायिक शिस्तसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. हे वारंवार नाना आणि नानी व्यवसायातील प्रत्येक सहकार्याला, मुलांना सांगत आले आहेत. सर्व व्यवसायासाठी नाना नानींचं अनुभवी मार्गदर्शन वेळोवेळी सर्वांना आज देखील मिळत असतं. तर अशा या अष्टपैलू, कर्तृत्ववान, चौफेर दृष्टी संपन्न जोडीला लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा.